आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रिपब्लिकन गवई गटाकडून सर्व जागा स्वबळावर लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे आरपीआय गवई गटाच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष निवास सडोलीकर यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केले. प्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी राष्ट्रीय उपाध्यक्ष पी एस कांबळे होते. सडोलीकर म्हणाले, सत्ताधारी पक्षाने निवडणूक काळात अनेक घोषणा केल्यात, पण त्या सामान्यांपर्यंत पोहोचल्या नाहीत. चळवळी नावापुरत्या न राहता त्या सर्वसामान्यांना ऊर्जा देण्यासाठी असाव्यात, असे सडोलीकर म्हणाले.
मी Niwas Shankarrao Sadolkar, Republican Party of India पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी ऐतिहासिक शाहू सभागृहामध्ये आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं कार्यकर्ता मेळा मेळावा आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे नेते आदरणीय पी एस कांबळे सर आणि सर्वच मान्यवर या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित होतो. या कार्यक्रमाच्या मेळावा घेण्याचा उद्दिष्ट जे काय राज्यामध्ये घडामोडी चालू आहेत त्या घडामोडी अत्यंत जनतेच्या विरोधामधल्या आहेत. मग त्याच्यामध्ये जनसुरक्षा कायदा म्हणून जो आता अंमलात आणणार आहे तो पक्षाच्या वतीनं आम्ही त्याला विरोध दर्शवलेला आहे. तसेच जे मुलांची जात पडताळणीचे जे पडताळणी आहे त्याच्यामध्ये जे मुलांना जो नाहक त्रास होतो तर तो त्रास संबंधित अधिकारी समाज कल्याण विभागाने ते त्वरित म त्वरित द्यावेत, कारण जेणेकरून मुलांचं शैक्षणिक वर्ष जे आहे ते त्यांना वाया घालू जाता कामा नये, हा उद्दिष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता काही कालांतराने निवडणूक जाहीर होणार आहे, तर पश्चिम महाराष्ट्राच्या ह्या ज्या काही पाच जिल्हे येतील तर ते आमचा एक असा ठराव झाला की नेत्यांच्या साक्षीने की ते सबळ लढायचे. आणि मग आम्ही तशा सूचना आमच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या, जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी पक्षश्रेष्ठीशी बोलून काय आपल्या आपापली नावं नोंद करून येणाऱ्या इलेक्शनमध्ये सामोरं जायचं आहे.